हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या तेवीस एप्रिलला वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे हनुमान जयंती. त्यासोबतच चैत्र पौर्णिमा सुद्धा आहे आणि चैत्र पौर्णिमेला आपण हनुमान जयंती साजरी करत असतो आणि त्यामुळे हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. तर या दिवशी हनुमानांचा जन्म झाला होता आणि या दिवशी आपण हनुमानांची भक्तिभावाने पूजा करत असतो आणि जो व्यक्ती या दिवशी हनुमानांची पूजा करतो त्या व्यक्तीवरती हनुमानांचा सदैव आशीर्वाद सुद्धा राहत असतो आणि त्या व्यक्तीमागचे सर्व संकट अडचणी असतील तर त्या सुद्धा नक्कीच दूर होत असतात. हनुमानांना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असा हा दिवस मानला जातो. तर हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला जेवढ्याही सेवा उपाय करता येतील तेवढ्या सेवा उपाय आपल्याला या दिवशी करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर हा उपाय फक्त वर्षातनं आपण एकदाच करू शकतो, तो म्हणजे हनुमान जयंतीच्या दिवशी. तर आपल्याला या झाडाचं एक मूळ आपल्या घरामध्ये आणून ठेवायचं आहे. हे मूळ आपल्या घरामध्ये ठेवल्यामुळे आपलं घर हे करोडपती होईल आणि आपल्या घरातली गरिबी दरिद्री ही सुद्धा संपूर्णपणे नष्ट होईल. आपल्या घराची, मुलांची आणि आपल्या पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. संपूर्ण कुटुंबामध्ये ऐश्वर, पैसा हा सुद्धा कधीही कमी पडणार नाही. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, हा उपाय तुम्ही सकाळी सुद्धा करू शकता किंवा संध्याकाळी सहा ते साडेसात या वेळेमध्ये सुद्धा करू शकता. या ज्या दोन वेळा आहेत, सकाळच्या आणि संध्याकाळच्या, या लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाच्या वेळा मानल्या जातात आणि त्यामुळे या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ज्यांना सकाळी वेळ मिळणार नाही त्यांनी संध्याकाळी हा उपाय करायचा आहे आणि ज्यांना संध्याकाळी वेळ मिळणार नाही त्यांनी हा उपाय सकाळी करायचा आहे. म्हणजे तुम्ही संपूर्ण दिवसभरामध्ये हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. तर संपूर्ण दिवस हा चैत्र पौर्णिमाचा दिवस आहे, हनुमान जयंती सुद्धा संपूर्ण दिवसभर असणार आहे. त्यामुळे तुम्ही संपूर्ण दिवसभरामध्ये जेवढे काही उपाय करणार आहात तर त्या उपायांचा निश्चितच फळ हे तुम्हाला प्राप्त होणार आहे. तर हा उपाय तुम्हाला का करायचा आहे? तुमच्या घरातली गरिबी दरिद्री निघून जाण्यासाठी आणि कुटुंबाची भरभरून प्रगती होण्यासाठी, घरातल्या पैशांच्या अडचणी, आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
तर तुम्ही पाहिलं असेल की आपल्या आजूबाजूला अशी अनेक प्रकारची झाडं आहेत किंवा वृक्ष आहेत ज्यांचे अनेक प्रकारचे दैवी फायदे आहेत किंवा ही झाडं अतिशय पवित्र मानली जातात आणि त्यामध्ये असंच एक झाड आहे ते म्हणजे रुईचं झाड. तर पहा, हनुमान जयंतीच्या दिवशी आपण भगवान हनुमानांना रुईच्या पानांचा हार अर्पण करत असतो आणि रुईच्या पानांचा हार हा भगवान हनुमानांना अतिशय प्रिय आहे. या रुईच्या झाडामध्ये साक्षात भगवान हनुमानांचा वास असतो आणि त्यामागच्या काही कथा आहेत तर त्या सुद्धा तुमच्यासोबत मी आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत आणि म्हणूनच या पानांना खूप महत्त्व दिलं जातं. या पानांच्या फुलांना, फळांना अतिशय महत्त्व दिलं जातं. तर हा उपाय आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी जर आपण केला तर आपल्या घरातली दरिद्री गरिबी घालवण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये धन खेचण्यासाठी तर या रुईच्या झाडाचे जे स्रोत असतात म्हणजे रुईच्या झाडाची मुळच असतात तर ती निर्माण करत असतात. असं हे रुईचं झाड आपल्यासाठी बरेच लाभदायी आहे. धनप्राप्तीचा योग हे निर्माण करणारे झाड आहे आणि याला अनेक नावांनी ओळखलं जातं. काही जण याला रुईचं झाड म्हणतात, काही ठिकाणी याला मंदार किंवा अर्क अशा वेगवेगळ्या नावाने सुद्धा ओळखलं जातं. तर या झाडांची जी मुळं असतात तर ती वापरून अनेक प्रकारच्या तांत्रिक क्रिया सुद्धा केल्या जातात आणि आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार रुईचं झाड हे भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. भगवान मारुती हे सुद्धा भगवान शिवशंकरांचा एक अवतार मानले जातात आणि म्हणूनच हे पान आपल्याला या दिवशी हनुमानांना अर्पण करायचे असते. तर पहा, हा जो उपाय आहे तर तो आपण हनुमान जयंतीच्या दिवशी आणि जेव्हा पुष्य नक्षत्र या नक्षत्रावरती जर आपण हा उपाय केला तर तो अतिशय लाभदायी आपल्याला ठरत असतो. तर आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे तर पहा, एक तांब्याचा कलश स्वच्छ पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे, थोड्याशा अक्षदा सुद्धा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला घेऊन रुईच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर रुईच्या झाडाच्या मुळांना तुम्हाला हे पाणी अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला मनोभावे हे तुम्हाला प्रार्थना करायची आहे रुईच्या झाडाला की माझ्या घरी मी तुमच्या या रुईच्या झाडाचं एक मूळ घेऊन जात आहे आणि त्यामुळे तुम्ही तुम-, माझ्या घरामध्ये प्रवेश करावा आणि त्यामुळे माझ्या घरातली दरिद्री गरिबी दूर करण्यासाठी मला सहकार्य करावे, सहाय्य करावे, तुमच्या कृपेने माझ्या घरावरती माता लक्ष्मीचा वास राहावा अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. या वृक्षाला नमस्कार करायचा आहे आणि रुईच्या एक झाडाचं छोटंसं मूळ तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. तर आता ही मुळी घरी आणल्यानंतर तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक लाल रंगाचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे. देवघरासमोर तुम्हाला ही मुळी जी आहे तर ती स्वच्छ पुसून ठेवायची आहे. या वस्त्रावरती तुम्हाला ठेवायची आहे. एक दिवा प्रज्वलित करायचा आहे.
दीप अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे, धूप लावायचा आहे आणि रुईच्या मुळांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. आणि पुन्हा एकदा मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे की तुम्ही माझ्या घरामध्ये प्रवेश केलेला आहे तर तुमच्या कृपेने माझं घर जे आहे तर ते परिपूर्ण राहू दे अशी तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि यानंतर लाल रंगाच्या कपड्यामध्ये गुंडाळून तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये हे ठेवायचं आहे. तुम्ही जिथे कुठे ठेवाल तिथे तुमची जी संपत्ती तुम्ही ठेवत असता, थोडेफार पैसे, महत्वाचे कागदपत्र, दागदागिने ठेवत असता, तिथे तुम्हाला ही पोटली बांधून ठेवायची आहे. माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम ही पोटली करत असते. त्याचप्रमाणे तुमचा बिझनेस असेल, व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हे ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्ही हे जे रुईचं मूळ आहे तर ते तुमच्या गळ्यामध्ये किंवा तुमच्या हाताच्या दंडावरती, उजव्या दंडावरती जर धारण केलं तर ती व्यक्ती खूप लवकर श्रीमंत होत असते आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये खूप प्रगती सुद्धा होत असते. तर ही जी वस्तू आहे तर ती व्यक्तीला प्रगती करण्यासाठी खूप मदत करत असते आणि खूप लाभदायी सुद्धा ठरत असते. त्यामुळे अनेक जण या दिवशी रुईचं मूळ जे आहे तर ते घरामध्ये घेऊन येत असतात. असं केल्यामुळे माता लक्ष्मीची कृपा सदैव त्या व्यक्तीवरती राहत असते, त्या कुटुंबावरती राहत असते आणि त्या कुटुंबामध्ये कधीच गरिबी सुद्धा येत नाही. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये ही रुईचं मूळ ठेवल्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य नांदू लागते आणि त्यामुळे तुम्ही हा उपाय या हनुमान जयंतीच्या दिवशी नक्की करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.